नमस्कार मी पंजाब डक राज्यामध्ये सांगायचं झालं सा तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ भाग बदलत बदलत पाऊस पा। पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल बीड जिल्ह्यात काही जाईल जालनाकडं राहील बुलढाण्याकडं राहील जळगावकर देखील राहणार आहे पण राज्यात मात्र सध्यानं सहा तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात सांगायचं झालं तर दहा जुलैपर्यंत असाच वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यात असा सध्या तरी सर्वदूरचं वातावरण नाही फक्त जास्त वरून राज्याची कृपा मात्र नागपूर वर्धा भंडारा यवतमाळ त्याच्यानंतर अमरावती अकोला बुलढाणा त्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर इकडं धुळे नंदुरबार या भागाकडे जरा वरून राजेशी जास्त कृपा आहे सध्या तरी पाऊस दहा तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडंफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडं नांदेडकडं नाही त्याच्यानंतर परभणीकडं त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरकडं जालन्याकडं बुलढाण्याकडे असा पडणार आहे म्हणून हा न लक्षात पण राज्यात तरी सध्या सर्वदूरचं वातावरण नाही फक्त तु विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे भाग बदलतच पडणार आहे सर्वदूरचा सध्या पाऊस नाही म्हणून योगागण जसे शेतीचे शेतीची कामे करायची असेल तर तुम्ही शेतीचे कामे करू शकता आज देखील तीन जुलैला रात्री बघा तुम्ही आज तीन जुलैला विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगरकडे देखील पडणार आहे लातूर जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर धाराशिवकडे पडणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील काय पडणार आहे पण सर्व दूर नाही पडणार भाग बदलत पडणार आहे विकुरलेलं स्वरूपाचं पडणार आहे म्हणून हे अंदाजला घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात हे जे वारं चालू आहे हे काय होणार तुम्हाला सांगतो हे वारं कशामुळे चालू आहे तर काय झालं म्हणजे जे तीन कमी पट्टे आहेत म्हणजे तीन लो प्रेशर आहेत हे काय होईल की ते नागपूर नागपूर मग वर्धा वर्धाहून त्याच्यानंतर इकडून भंडारा भंडाराहून अमरावती लगेच बुलढाणा असं करत करत जळगाव हे पी राजस्थानकडे चालले तिकडं जास्त जात असल्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पाऊस जास्त सर्व दोन नाही मग हे पाऊस हे ज्यावेळेस ज्या वेळेस स्थिर होतील म्हणजे हे होतील सात तारखेला हे वारं बंद होईल म्हणजे सर्व राज्यातलं आणि सात नंतर परत मग बारा दहाच्या नंतर दहा जुलैच्या नंतर वातावरण बदलायला सुरुवात होईल म्हणून पण दहा जुलैनंतर वातावरण बदल झालं तर झालं की ते मेसेज दिलं जाईल पण सध्या तर राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे शेतीची कामं करून घ्या धन्यवाद